कोणत्याही शैक्षणिक संस्थेला जर तुमच्या शुल्कवाढीचा प्रस्ताव सादर करायचे असेल तर ते 30 ऑक्टोबरच्या आतमध्ये करायचे. सादर केलेला जो प्रस्ताव आहे तो रद्द करायचा आहे आणि मागील शैक्षणिक वर्षाप्रमाणे तुम्हाला ती शुल्क निश्चिती केलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही आकारणी करावी असं क्लिअर कट डायरेक्शन देण्याची मुभा आहे. 31 मार्च नंतर साधारण 23 जुलैपर्यंत या शुल्क नियामक प्राधिकरणाने 40 बैठका घेतल्यात आणि त्या 40 बैठकाच्या माध्यमातून सुमारे 695 व्यावसायिक शैक्षणिक संस्थांना शुल्कवाढीची मान्यता दिली. ही कायद्याचं उल्लंघन करणारी प्रक्रिया आहे. एकही डायरेक्टर उपस्थित नव्हता. मग उपस्थित नसताना शुल्क नियामक प्राधिकरणाच्या अध्यक्षांनी संबंधित डायरेक्टरना, जे अभ्यासक्रमाचे डायरेक्टर आहेत त्यांना शो कॉल काढला, इथं धाडस का नाही दाखवलं? आम्ही या शुल्क नियामक प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्याची भूमिका आमची आहे.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहे eduvarta. व्यावसायिक अभ्यासक्रम म्हटलं की शुल्क हा महत्त्वाचा विषय. अनेकांना शुल्क परवडत नाही, शिक्षण महाग होत चाललंय आणि त्यामुळे शिक्षण घ्यावं की नाही असा पालकांसमोर आणि विद्यार्थ्यांसमोर प्रश्न निर्माण होतो. त्यातच गेल्या काही वर्षांपासनं शैक्षणिक संस्थांकडनं नफेखोरी केली जाते असा आरोप सातत्याने होतो. त्यामुळेच FRA ही एक नवीन यंत्रणा अस्तित्वात आली आणि या यंत्रणेच्या माध्यमातून शुल्क निश्चिती करणे हा भाग समोर आला. पण या FRA कडनंच जर चुकीच्या पद्धतीने शुल्क निश्चिती केली गेली तर मग दाद कुणाकडे मागायची, असा आरोप युवा सेनेतर्फे करण्यात आलाय. याच विषयी आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर युवा सेनेचे KalpeashhYadav आहेत. कल्पेशजी नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं एज्युवार्तामध्ये. कल्पेशजी, हा FRAच्या संदर्भातलं एक तुम्ही निवेदन दिल्याचं नुकतंच आमच्या निदर्शनास आलं, तर ते निवेदन काय आहे आणि तुमची नेमकी मागणी काय आहे?
बघा, निवेदन जर ह्याच्या विषयाची पार्श्वभूमी सांगतो. शुल्क नियामक प्राधिकरण, प्रवेश नियामक प्राधिकरण आणि राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष आपल्या राज्य शासनाकडनं विना अनुदानित व्यावसायिक शैक्षणिक संस्था अधिनियम एक पारित केला गेला, ज्या या कायद्याप्रमाणे प्रवेश प्रक्रिया आणि शुल्क निश्चिती त्याची कार्यपद्धती एक आखून दिलेली आहे. पण शुल्क नियामक प्राधिकरणाची जी काय कार्यपद्धती आहे तर ती कार्यपद्धती एक निश्चित केलेली आहे. तर ज्या वेळेस व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या ज्या शैक्षणिक संस्था त्यांना जर पुढील शैक्षणिक वर्षामध्ये त्यांच्या शुल्क आकारणीच्या त्यांच्या संरचनेमध्ये जर वाढीवपणा आणायचा असेल तर त्यांना 30 ऑक्टोबर ही एक डेडलाईन आखून दिली आहे. या कलमाच्या 14 कलम आहे, त्याचा क त्याचा ख त्याप्रमाणे क्लिअर कट डायरेक्शन दिले की तुम्हाला कोणत्याही शैक्षणिक संस्थेला जर तुमच्या शुल्कवाढीचे प्रस्ताव सादर करायचे असेल तर ते 30 ऑक्टोबरच्या आतमध्ये करायचे.
म्हणजे जो नियम दिलेला आहे तो नियम FRAनेच पाळलेला नाही असं तुमचं म्हणणं आहे.
बस, जर क्लिअर कट डायरेक्शन 30 ऑक्टोबर दिले, मग 30 ऑक्टोबर नंतर कोणत्याही शैक्षणिक संस्थेला जर फी वाढवायची असेल आणि त्यांनी जर तसा प्रस्ताव संबंधित प्राधिकरणाकडे सादर केला तर सादर केलेला जो प्रस्ताव आहे तो रद्द करायचा आहे आणि मागील शैक्षणिक वर्षाप्रमाणे तुम्हाला ती शुल्क निश्चिती केलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही आकारणी करावी असे क्लिअर कट डायरेक्शन देण्याची मुभा आहे आणि ही तरतूद केलेली आहे. मग या कमिशनरांनी काय केलंय, अध्यक्षांनी चेअरमननी काय केलंय, 30 ऑक्टोबर नंतर वेळोवेळी संस्थेच्या हितार्थ त्यांनी शुल्कवाढीचे प्रस्ताव आमच्या कार्यालयाकडे सादर करा असं जणू काही निमंत्रणच दिलंय. आणि ते परिपत्रक शेवटचं परिपत्रक आहे 15 जुलै. त्या 15 जुलैच्या परिपत्रकाप्रमाणे 15 ऑगस्टपर्यंत शैक्षणिक संस्था शुल्कवाढीचे प्रस्ताव संबंधित कार्यालयाकडे सादर करण्याची मुभा यांनी दिली. ही कायद्याचं उल्लंघन करणारी प्रक्रिया आहे.
ओके. आता ही FRA जी आहे त्यात एकटे अध्यक्ष नसतात, सचिव आहेत, वेगवेगळे सचिव सदस्य आहेत. तर या सगळ्या प्रोसेसमधनं ती शुल्क निश्चिती होत असते. तर असं होत असताना त्याची काही बैठका होत असतील, त्याचे काही नियम असतील, कुणी उपस्थित असावं, कुणाच्या उपस्थित ते निश्चित करावं, तर या संदर्भातल्या काही बैठका झालेल्या आहेत का? आणि राज्यातल्या किती शैक्षणिक संस्थांची अशा चुकीच्या पद्धतीने शुल्क निश्चिती करण्यात आली असं तुमचं म्हणणं आहे?
मी बैठका कशा झाल्या, मी यापूर्वी तुम्हाला एक प्रोसेस कशी पूर्ण केली जाते हे सांगतो तुम्हाला. एखादी शैक्षणिक संस्था जर तुमच्या या प्राधिकरणाकडे जर प्रस्ताव सादर केला, शुल्कवाढीचा प्रस्ताव सादर केला, तर त्याची त्रुटणी, त्याची प्रोसेस कंप्लीट करत, त्याचे कंप्लायन्स बघत तुम्हाला ज्यावेळेस या प्राधिकरणाकडनं शुल्क वाढीवपणाचा प्रस्तावाच्या अनुषंगाने तुम्हाला ज्यावेळेस मान्यता देते, ती मान्यता दिल्यानंतर एखाद्या संस्थेला ती जर ॲक्सेप्ट नसेल तर तुम्हाला पुनर्अर्ज करण्याची सुद्धा मुभा आहे, ती प्रोव्हिजन आहे. मग ज्यावेळी तुम्ही पुनर्अर्ज करता, त्या पुनर्अर्ज केल्यानंतर प्राधिकरणाने आर्थिक जे वर्ष आहे आपलं 31 मार्च त्याच्या आतमध्ये संबंधित पुनर्अर्जाचा हा निकाली काढायचा आहे आणि संबंधित महाविद्यालयांना, संस्थेला तुम्हाला कळवायचं आहे की बाबा पुनर्अर्ज आहे त्याप्रमाणे राहील की मागील आम्ही जी निश्चित केली आहे त्याप्रमाणे राहील. म्हणजे डेडलाईन 31 मार्च ही डेडलाईन आहे. कशा करता? पुनर्अर्ज करता. आता ही बैठकामध्ये कोण आहेत तर लेखापाल आहे आपले, म्हणजे एक अध्यक्ष आहेत, एक IS निवृत्त आहेत, जे उपसचिव दर्जाचे आहेत ते सचिव आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या ज्या अभ्यासक्रमाचे पदसिद्ध अधिकारी म्हणजे डायरेक्टर, जर तंत्रशिक्षण DTAचे असतील तर DTAचे डायरेक्टर आहेत, उच्च शिक्षण विभागाचे डायरेक्टर आहेत, आयुषचे आयुक्त आहेत, कृषी शिक्षण त्याचे आयुक्त आहेत, नंतर वैद्यकीय शिक्षण त्याचे कमिशनर आहेत. मग असे संबंधित जे कोण वैद्यकीय शिक्षणच्या संदर्भातला जे शैक्षणिक संस्था असतील त्या बाबतीमध्ये कोण असेल तर वैद्यकीय शिक्षणाचा आयुक्त असेल, व्यावसायिक अभ्यासक्रम DTEच्या बाबतीमध्ये असेल तर त्यांच्या कमिशनर, त्यांचे डायरेक्टर असतील, असे संबंधित डायरेक्टर हे सदस्य आहेत. ज्यावेळेस ही बैठक होती त्या बैठकीला एकूण हे सर्व सदस्य हे उपस्थित असणं मला वाटतं क्रमप्राप्त आहे. अशी या प्रकारे ही बैठक होती. पुनर्अर्जाच्या डेडलाईन 31 मार्च, म्हणजे 31 मार्च नंतर त्यांनी कुठल्याही प्रक्रियेला हात घालायचा आहे का, तर मुळीच घालायचं नाही. 31 मार्च नंतर साधारण 23 जुलैपर्यंत या शुल्क नियामक प्राधिकरणाने 40 बैठका घेतल्यात आणि त्या 40 बैठकाच्या माध्यमातून सुमारे 695 व्यावसायिक शैक्षणिक संस्थांना शुल्कवाढीची मान्यता दिली. त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षणाच्या आहेत, आर्किटेक्ट आहेत, ॲग्रिकल्चर आहेत, इंजिनिअरिंग आहे, अशा विविध अभ्यासक्रमाच्या जे काय क्लासेस आहेत त्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे. ही क्लिअर कट बेकायदा मान्यता या शुल्क नियामक प्राधिकरणाने सुमारे 695 शैक्षणिक संस्थांना ही मान्यता देतेवेळी एकही डायरेक्टर उपस्थित नव्हता. मग उपस्थित नसताना शुल्क नियामक प्राधिकरणाच्या अध्यक्षांनी संबंधित डायरेक्टरना, जे अभ्यासक्रमाचे डायरेक्टर आहेत त्यांना शो कॉल काढायचं धाडस का नाही दाखवलं? हा आमचा सामान्य विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. अरे ही आमच्याकरता आहे हो, ही सामान्य पालक आणि विद्यार्थ्यांची आर्थिक पिळवणूक करणारा हा निर्णय आहे. त्यामुळे त्यांनी हा निर्णय मागे घ्यावा आणि कलमामध्ये या अधिनियमामध्ये दिलेल्या तरतुदीप्रमाणे त्यांनी मागील शैक्षणिक वर्षाप्रमाणेच तो शुल्क आकारणीचे निर्देश द्यावेत, अशा या मागणीकरता आम्ही शुल्क नियामक प्राधिकरण, नंतर उच्च शिक्षणाचे आपले सचिव वेणुगोपाल रेड्डी सर आणि वैद्यकीय शिक्षणाचे धीरज कुमार यांच्याकडे आम्ही ही मागणी केली आहे.
निवेदन तुम्ही दिलेलं आहे. आता ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली असताना विद्यार्थ्यांना आता फी भरावी लागणार आहे, लवकरच त्यांचे ॲडमिशन होतील. मग हा जो लढा आहे तो कसा लढला जाणार? कारण त्यांना फी भरणे ही प्रक्रिया तोंडावर आलेली आहे आणि तुम्ही या संदर्भात निवेदनही दिलेलं आहे. पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
बघा, ज्यावेळेस 26 जूनला साधारणतः शुल्क नियामक प्राधिकरण कार्यालय व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या ज्या शैक्षणिक संस्थांना त्यांना त्यांच्या वेबसाईटवरती, त्यांच्या सूचना फलकावरती मान्यता दिलेल्या शुल्क संरचनेचा तक्ता जाहीर प्रदर्शित करण्याचा ज्यावेळेस सर्क्युलर काढतं आणि एका बाजूला 15 ऑगस्टपर्यंत तुम्ही प्रस्ताव मागवताय आणि आता या नवीन वर्षाच्या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेश प्रक्रिया आता चालू आहे. मुलांना नक्की माहिती नाही ना आपली फी कधी आहे, फी किती आहे, बरं भविष्यामध्ये ही वाढणार आहे का? अशा परिस्थितीमध्ये अनेक पालक या प्रवेश प्रक्रियेतनं वंचित राहतील की काय अशी शंका निर्माण होते. आम्ही संबंधित अथॉरिटीला क्लिअर कट डायरेक्शन दिले, क्लिअर कट निवेदन दिलेलं आहे, त्यांना सूचित केलं आहे की बाबा तुम्ही हा विद्यार्थी हिताचा निर्णय घ्यावा. विद्यार्थी आणि पालकाची केलेली जी आर्थिक पिळवणूक आहे आणि तो जो निर्णय आहे तुम्ही तो मागे घ्यावा, अन्यथा वेळ प्रसंगी आम्हाला मागील तुम्हाला आठवत असेल आपण ज्यावेळेस प्रवेश प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणावी यासाठी मी पुण्यातनं सुमारे 4 बस माझ्याबरोबर पालक विद्यार्थ्यांसमवेत मी तिथे ठिय्या आंदोलन केलं आणि त्या ठिय्या आंदोलनाचा आज परिणाम असा झाला की बऱ्यापैकी या प्रक्रियेमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय झालाय. हा कोणाच्या जीवावरती आलाय तर विद्यार्थी पालकाच्या जीवावरती आम्ही हा लढा यशस्वी केलाय. त्याचप्रमाणे आम्ही विद्यार्थी पालक सर्व समवेत आम्ही या शुल्क नियामक प्राधिकरणाच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्याची भूमिका आमची आहे. वेळप्रसंगी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करू आणि रस्त्यावरची लढाई लढू, पण या शुल्क नियामक प्राधिकरणाची कार्यपद्धती ही सुधारली गेली पाहिजे. त्यासाठी या आपल्या माध्यमातून मी चंद्रकांत दादांना सुद्धा आव्हान करतो, त्यांना हे निवेदन मी सादर करतो की बाबा या सर्व प्रक्रिया पारदर्शकता यावी यासाठी आपण तात्काळ निर्णय घ्यावा आणि संबंधितांना सूचित करावं.
आत्ता आपण पाहिलं की युवा सेनेतर्फे एक निवेदन दिलं गेलं. FRAच्या माध्यमातून जी शुल्क निश्चिती करण्यात आलेली आहे ती चुकीची आहे असं या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. शैक्षणिक संस्थांकडनं वेगवेगळी जी शुल्क निश्चिती केली जाते ती शुल्क निश्चिती FRAने मान्य करावी लागते आणि ती मान्य केलेली शुल्क निश्चिती केलेली शुल्क हे विद्यार्थ्यांनी भरणं अपेक्षित असतं. पण हे शुल्क FRAकडनंच चुकीच्या पद्धतीने मंजूर केलेलं आहे असं युवा सेनेचं म्हणणं आहे. आपण या सगळ्या घडामोडीकडे पुढे लक्ष देणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.